माझ्या मनात मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 तुझ्या माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोड.
आज आनंददायी शनिवार निमित्त आपण जी संगीत खुर्ची आणि लिंबू चमचा ह्या स्पर्धा घेतली होती, यात प्रत्येक विजयी होणाऱ्या विद्यार्थिनीस आपल्या शाळेतले लाडके शिक्षकेतर बंधू आदरणीय सुधाकर भाऊ माळी यांच्याकडनं एक्कावन्न रुपयाचं प्रत्येकी पारितोषिक आलेले. आपण जोरदार टाळ्याने त्यांचं अभिनंदन करूया. आणि ती रक्कम एवढं शांत.
असं एक एक जणांना घ्यायचं.